पाहुयात बातम्या नऊ सेकंदात. राज्यातल्या स्कूल बस मालकांकडून दोन जुलै दोन हजार पंचवीस पासून अनिश्चित काळासाठी संपाची घोषणा. वाहतूक पोलिस आणि सीसीटीव्ही देखरेख यंत्रणेकडून मनमानी पद्धतीने ई-चलान जारी केलं जात असल्याचा संघटनेचा आरोप. मुंबईतल्या शाळांचा तीस हजार बस, जेएनपीटीतील अडतीस हजार कंटेनर्स वाहतूक चालक संपामध्ये सहभागी होणार, तर खासगी बस चालक आणि मालकही संपात सहभागी होणार आहेत. आज मध्यरात्रीपासून अवजड वाहन चालकांकडून संपाची हाक. स्कूल बस, खासगी बस, अवजड वाहतूकदार संपात सहभागी होणार. ई-चलन रद्द करण्यासह विविध पाच मागण्यांसाठी संपाचा इशारा. एसटीचं आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकिटामध्ये पंधरा टक्के सूट, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची घोषणा. ही योजना दिवाळी तसंच उन्हाळी सुट्टीचा गर्दीचा हंगाम वगळता वर्षभर सुरू राहील. आजपासून रेल्वेचा प्रवास महागला. जवळपास पाच वर्षानंतर आजपासून रेल्वेच्या भाड्यात वाढ. एसी क्लासमध्ये प्रति किलोमीटर दोन पैसे, नॉन एसी स्लीपर क्लासमध्ये प्रति किलोमीटर एक पैसा अशी वाढ. आजपासून तात्काळ बुकिंगच्या नियमातही बदल. तात्काळ बुकिंगसाठी I R C T C खातं आधाराशी लिंक करणं आवश्यक आहे. आजपासून केवळ सत्यापित वापरकर्तेच तात्काळ तिकीट बुकिंगसाठी I R C T C website किंवा ॲपद्वारे तिकीट बुक करू शकतात. शिवसेनेचं सीमोल्लंघन होणार. पुढच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक दिल्लीला घेण्याबाबतचे वक्तव्य करत एकनाथ शिंदेंनी संकेत दिले. शिवसेनेला राष्ट्रीय दर्जा मिळावा या पार्श्वभूमीवरती पक्षातील नेत्यांकडून प्रयत्न सुरू. मुंबईमध्ये भाजप अध्यक्षपदाबाबत भाजपात अजूनही निर्णय नाहीच. mumbai मनपा निवडणूक शेलारांच्याच नेतृत्वात होण्याची शक्यता आहे. mumbai अध्यक्षपदावरनं भाजपामध्ये रस्सीखेच. प्रवीण दरेकर आणि अमित साटम यांच्या नावाची चर्चा, सूत्रांची माहिती. रवींद्र चव्हाणांकडून भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल. चव्हाणांची बिनविरोध निवड होणार, आज औपचारिक घोषणा होणार. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का बसण्याची शक्यता. नेते गणेश गीते पुन्हा एकदा भाजपाच्या वाट्यावर. विधानसभा निवडणुकीआधी गीतेंनी भाजपमधून राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. एक बातमी सविस्तर बघूयात. विरार पश्चिम इथल्या ग्लोबल सिटी परिसरात राहणाऱ्या एका रेल्वे अधिकाऱ्याला मारहाण करण्यात आली आहे. सोसायटीमध्ये सोलर पॅनेल बसवण्याच्या वादातनं या रेल्वे अधिकाऱ्याला लाठी काठीने मारहाण करण्यात आली आहे आणि या हल्ल्यामध्ये हितेश कुमार हे गंभीर जखमी झाले. ते भारतीय रेल्वेमध्ये एका प्रतिष्ठित व्यावसायिक अधिकारी म्हणून खरं तर कार्यरत आहेत आणि हा धक्कादायक प्रकार सोसायटीच्याच आवारात घडलाय. दोन जणांनी लाठी काठीने आणि लाथाबुक्क्यांनी त्यांच्यावरती बेदम मारहाण केल्याचं दिसतंय. ही संपूर्ण घटना परिसरातल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. पीडित अधिकारी हितेश कुमार यांनी हा हल्ला पूर्वनियोजित असल्याचाही आरोप केलाय. या प्रकरणी बोळींज police ठाण्यामध्ये दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
यानंतर पुन्हा एकदा वळूयात नऊ सेकंदातल्या बातम्यांकडे. त्याआधी आणखीन एक सविस्तर बातमी आपण बघणार आहोत. ठाणे जिल्ह्यातल्या मीरा रोडमध्ये मराठीवरनच मारहाण झालेली आहे. मीरा रोडमध्ये अमराठी दुकानदाराला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे. मराठी बोलायला नकार दिल्याचा दुकानदारावरती आरोप आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व भाषा बोलल्या जातात असा दावा दुकानदाराने केला होता आणि दुकानदाराच्या उत्तरावरती संतापून मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे.
maharashtra में कौन कौन सी भाषा बोली जाती है?
आणखीन एक बातमी आहे. एकतर्फी प्रेमातून झालेल्या वादातून राग अनावर झाल्यामुळे अल्पवयीन मुलाने मैत्रिणीला टेरेसवरून ढकललंय. भांडूप पश्चिमच्या महेंद्र स्प्लेंडर इमारतीमध्ये चोवीस जूनला हा धक्कादायक प्रकार घडलाय. अल्पवयीन मुलाला परीक्षेमध्ये कमी मार्क मिळाले, त्यातून त्याच्या मित्राने त्याला डिवचलं आणि चिडवलं, त्यामुळे राग अनावर झाला. अशातच मैत्रिणीने त्याला भेटायला बिल्डिंगच्या टेरेसवरती बोलवलं होतं. मुलीने मुलाला डेटिंगसाठी विचारलं, मात्र मुलाने नकार दिला, त्यामुळे दोघांमध्ये वाद झाला आणि राग अनावर झाल्यामुळे मुलाने मैत्रिणीला इमारतीच्या टेरेसवरनं ढकलून तिची हत्या केली. या प्रकरणी भांडूप police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय आणि या मुलाला ताब्यात घेण्यात आलाय. आता यानंतर पुन्हा एकदा वळूयात बातम्यांच्या धावत्या आढावाकडे आढाव्याकडे. माजी आमदार विजय भांबळे शरद पवारांची साथ सोडणार. विजय भांबळे आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. अजित पवार आणि सुनील तटकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा. माजी आमदार कुणाल पाटील आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आज दुपारी दोन वाजता मुंबईतल्या भाजप प्रदेश कार्यालयामध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. पाच जुलैला मराठी विजय मेळाव्याचं आयोजन. वरळी डोममध्ये होणार ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा एकत्रित मेळावा. मेळाव्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दिसणार एकाच मंचावरती. सामनामधून मेळाव्याचं ठिकाण अधिकृतपणे जाहीर. मेळाव्याची जोरदार मोर्चे बांधणी सुरू. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं संजय राऊत, अनिल परब, वरुण देसाईंवरती नियोजनाची जबाबदारी. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे नेत्यांमध्ये नियोजनाच्या बैठका सुरू. मनसेकडनं बाळा नांदगावकर, अभिजित पानसे, संदीप देशपांडे, नितीन सरदेसाईंकडे नियोजनाची जबाबदारी आहे. मराठी एकजुटीचा विजय अशा मथळ्याखाली सामनाचा अग्रलेख. फडणवीसांचं राज्य कोवळ्या मुलांवरच हिंदी शिकण्याची जबरदस्ती करू लागलाय. महाराष्ट्राचा मराठीबाणा दिसू नये म्हणून सरकारने हिंदी सक्तीचा आदेश मागे घेतला. सामनातनं सरकारवरती ताशेरे. भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने हिंदीच्या मुद्द्यावरनं आपल्याला अडचणीत आणलं. शिंदेंच्या सेनेचे नेते शिशिर शिंदेंचं मत. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये मराठीच्या मुद्द्यावरती चर्चा, सूत्रांची माहिती.
हिंदीच्या मुद्द्यावरनं ठाकरेंच्या शिवसेनेला चोख प्रत्युत्तर द्या, उपमुख्यमंत्री शिंदेंच्या सूचना. तसंच हिंदी सक्तीचा निर्णय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना घेतल्याचं सर्वांपर्यंत पोहोचवा, शिंदेंचा आदेश. पाच जुलैच्या विजयी सभेच्या पार्श्वभूमीवरती मनसे आणि ठाकरे यांच्या शिवसेनेची आज बैठक. वरळी इथल्या एनएससीआय डोममध्ये बैठक होणार असल्याची सूत्रांची माहिती. कोल्हापूर शक्तीपीठ महामार्गाविरोधामध्ये आज पश्चिम maharashtra आणि मराठवाड्यामध्ये चक्काजाम आंदोलन. कोल्हापुरातल्या आंदोलनामध्ये राजू शेट्टी सहभागी होणार आहेत. बीडमध्ये शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडून होत असलेला विरोध वाढला. जमिनी महामार्गासाठी न देण्यावरती ठाम. परळी तालुक्यातील तळेगाव इथे शेतकऱ्यांकडून रास्ता रोको. शक्तीपीठ महामार्गाला धाराशिव जिल्ह्यामध्ये विरोध वाढला. महामार्ग रद्द करावा यासाठी दहा गावांनी घेतले ठराव. उर्वरित नऊ गावं दोन दिवसात ठराव घेणार आहेत. राजू शेट्टींच्या धाराशिव दौऱ्यानंतर विरोधाची धार वाढली आहे. किल्ले रायगडाचं महसुली आणि ग्रामपंचायत नाव छत्र निजामपूर असल्याचं भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी समोर आणलं आणि ते संतापलेले आहेत. ग्रामपंचायतीचं नाव रायगडवाडी करण्याची पडळकरांची आग्रही भूमिका आहे. आमदार गोपीचंद पडळकरांच्या नामांतराच्या मागणीला स्थानिक गावकऱ्यांचा पाठिंबा. रायगडवाडी हे नाव झालं तर आनंदाची गोष्ट, मात्र यामध्ये कुठेही राजकारण नको, स्थानिकांची भूमिका. Saraswat bank new India cooperative बँकेचा ताबा घेणार, आज अधिकृत घोषणा केली जाईल. न्यू इंडिया सहकारी बँकेच्या हजारो संत्रस्त ठेवीदारांसाठी ही दिलासादायक अशी बातमी आहे. आयआयटी mumbai मध्ये घुसखोरी करणाऱ्या आरोपीच्या चौकशीमध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर दाखवण्यासाठी एकवीस bogus email I D, Bengaluru, Mangaluru, हैदराबादचे व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी बोगस मेल आणि पीएचडी विद्यार्थी असल्याची बतावणी करत आयआयटीत असल्याचंही दाखवलं होतं. जून महिन्यामध्ये विदर्भातील नऊ जिल्ह्यांमध्ये सरासरी पावसापेक्षा कमी पाऊस. फक्त बुलढाणा आणि वाशिम या दोनच जिल्ह्यामध्ये जून महिन्याची सरासरी ओलांडली. विदर्भामध्ये एकूण एकशे पाच एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गडचिरोली जिल्ह्याला आजही पावसाचा रेड अलर्ट. मुसळधार पावसामुळे नदी नाले प्रवाहित. चिचडोह बॅरेजचा एक दरवाजा पूर्णपणे उघडला आणि नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा आहे. भंडाऱ्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी. पावसामुळे पिकांना नवजीवन. जिल्ह्यातील नदी नाले प्रवाहित. कोकणात पावसामुळे धबधब्यांच्या प्रवाहामध्ये वाढ. प्रसिद्ध देवस्थान मार्लेश्वरचा धबधबा भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. बुलढाण्यामध्ये अंबाबरवा, ज्ञानगंगा आणि लोणार या तीन अभयारण्यात जंगल सफारी बंद. पावसाळ्यामध्ये वन्य प्राण्यांना त्रास किंवा पर्यटकांच्या वाहनांचा अपघात होऊ नये म्हणून प्रशासनाचा निर्णय. प्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील पर्यटन सुद्धा आजपासून तीन महिने बंद असेल. पावसाळ्यामध्ये कोर भागातील पर्यटन बंद असेल. एक ऑक्टोबरला पुन्हा पर्यटन सुरू होईल आणि यावेळी यावर्षी चार लाख सहा हजार पर्यटकांनी ताडोबाला भेट दिली आहे.
अभ्यासक्रमासाठी आयटीआय पसंतीक्रम भरलेल्या एक लाख सदुसष्ट हजार आठशे बहात्तर विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी जाहीर. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या हरकती सोडवून आज अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येणार आहे. दंत अभ्यासक्रमामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना तीन जुलैपर्यंत नोंदणी करता येईल. प्रथम फेरीसाठी गुणवत्ता यादी आठ जुलैला जाहीर होईल. mumbai विद्यापीठाच्या पहिल्या वर्ष पदवी प्रवेश प्रक्रियेसाठी दहा जुलैपर्यंत मुदतवाढ. याआधी सत्तावीस जून शेवटची तारीख होती. विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन नोंदणी करण्याचं विद्यापीठाचं आवाहन आहे. आजपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी गॅस सिलेंडरच्या दरामध्ये अठ्ठावन्न पूर्णांक पन्नास रुपयांची कपात. दिल्लीमध्ये एक जुलैपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी सिलेंडरची किरकोळ विक्री किंमत एक हजार सहाशे पासष्ट रुपये, चौदा पूर्णांक दोन किलोच्या घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल नाही. तुकाराम महाराजांच्या पादुकांचं सोलापूर जिल्ह्यामध्ये सराटी इथे निरास्नान. शेकडो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तुकोबांच्या पादुकांचं पूजन करण्यात निरा करत निरास्नान. संत तुकाराम महाराजांची पालखी सोलापुरात दाखल. सोलापूरकरांकडून पालखीचं पुष्पवृष्टी करत जंगी स्वागत. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आज पुरंदवडमध्ये पुरंदवडे इथे गोल रिंगण पार पडणार आहे. तर माऊलींच्या पालखीचा आज मुक्काम माळशिरस इथे असेल. सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील नातेपुते गावामध्ये माऊलींची पालखी प्रवेश करत असताना ड्रोन दृश्य सोलापूर पोलिसांनी दृश्य कॅमेऱ्यात कैद केली. बीड कोचिंग प्रकरणी पीडित मुलीने बालकल्याण समितीसमोर सांगितली आपबीती. शिक्षक प्रशांत खाटोकराने सर्वाधिक त्रास दिला, त्याला अद्दल घडली पाहिजे, पीडितेची मागणी. बीड अल्पवयीन विद्यार्थिनीच्या अत्याचार प्रकरणामध्ये दोन्ही शिक्षकांची दहा तास चौकशी. आज दोन दिवसांनी police कोठडी संपणार आणि न्यायालयामध्ये पुन्हा हजर केलं जाणार. वर्ध्यामध्ये भर रस्त्यामध्ये परिचारिकेवरती हल्ला. हल्ल्यामध्ये तरुणी गंभीर जखमी. कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयामध्ये शिरत आश्रय घेतल्यामुळे तरुणी बचावली. हल्ल्यानंतर लोक मारतील या भीतीने हल्लेखोर तरुण पोलिसांना शरण आले. ठाणे police स्थानक माफ करा ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील मोबाईल दुकानामध्ये ग्राहक आणि दुकानामधील कर्मचाऱ्यांमध्ये वाद. वादानंतर दुकान मालकासह तीन ते चार तरुणांकडून ग्राहकाला बेदम मारहाण. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. विरार पश्चिम मधील ग्लोबल सिटी परिसरात राहणाऱ्या एका रेल्वे अधिकाऱ्याला मारहाण. सोसायटीमध्ये सोलर पॅनेल बसवण्याच्या वादातनं मारहाण. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद. धाराशिवमध्ये सिरेंटिका पवनचक्की कंपनीच्या ठेकेदाराकडनं शेतकऱ्यांची पंचेचाळीस लाखांना फसवणूक. ठेकेदारांकडनं मोबदला म्हणून दिलेले चेक बाउन्स. वाशी तालुक्यातील पारा गावातील पंधरा शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे तक्रार. धाराशिव जिल्ह्यामध्ये पवनचक्की विरोधामध्ये चारशे बेचाळीस तक्रारी. वाशी तालुक्यातील तांदळवाडीत सलग सातव्या दिवशी उपोषण सुरू. पवनचक्कीच्या ठेकेदारांकडून लूट होत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप.
बीडच्या माजलगावमध्ये नागरिकांचं विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन. ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने घरकुलाचे फॉर्म भरून सुद्धा अजून घरकुल न देण्यात आल्यामुळे आंदोलन. नंदुरबारच्या अक्कलकुवा तालुक्यामध्ये केलखाडी पाड्यामध्ये रस्ता नसल्यामुळे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. नदीवर पूल नसल्यामुळे झाडांच्या फांद्या पकडून विद्यार्थ्यांना नदी पार करावी लागते. अकोल्याच्या बाळापूर शहरातील भिकुंड नदीपात्रामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळला. आपत्कालीन पथकाच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यामध्ये यश. दरम्यान सदर व्यक्तीचा बुडाल्यामुळे मृत्यू झाल्याचा अंदाज. गोंदियामध्ये पैशांसाठी पोटच्या मुलाने केली आईचीच हत्या. खर्चासाठी पैसे न दिल्यामुळे मुलानेच गळा आवळून डोकं जमिनीवरती आपटून आईचा जीव घेतल्याचं उघड. सतरा वर्षाच्या मुलावरती गुन्हा दाखल. भरदिवसा घरफोडी करणाऱ्या दोन चोरट्यांना अटक. एक लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांकडून जप्त. अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. मावळ विधानसभेचे माजी आमदार कृष्णराव भेगडेंचं निधन. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. विधानसभा आणि विधान परिषद असं चार टर्म आमदार राहिलेले श्री भेगडे. दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये एकूण जीएसटी संकलन दुप्पट. जीएसटी संकलनाने बावीस पूर्णांक शून्य बावीस पूर्णांक आठ लाख कोटी रुपयांची सर्वोच्च पातळी गाठली. मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेमध्ये नऊ पूर्णांक चार टक्क्यांनी वाढ झाली आहे. मुसळधार पावसानंतर बियास नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. संपूर्ण मंडी जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट. स्थानिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. हिमाचलच्या मंडीमध्ये मुसळधार पाऊस. वैजनाथ धर्मपूर रोडवरती भूस्खलन. भूस्खलनामुळे घराजवळ उभ्या असलेली वाहनं सुद्धा ढिगाऱ्याखाली गेली. मंडीच्या करसोगमध्ये ढगफुटीमुळे मोठं नुकसान. मुख्य रस्त्यासह अनेक रस्ते वाहून गेले. शेती सुद्धा पाण्याखाली. लोकांनी सतर्क राहण्याचं आवाहन. धर्मपूर विधानसभा मतदारसंघातील मंडीच्या लोंगनी पंचायतीतील स्थायी गावामध्ये माफ करा स्याथी गावामध्ये पावसामुळे मोठं नुकसान झालंय. घर, जनावरांचे गोठे, गोठ्यातील जनावरं वाहून गेल्याची माहिती. सुजानपूरच्या खेरीतील व्यास नदीची पातळी वाढलेली आहे. नदी काठावरील घरांमध्ये अडकलेल्या स्थानिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. कॅलिफोर्नियाच्या जंगलामध्ये पुन्हा एकदा आग आग लागलेली आहे. एक हजार एकशे एकरहून अधिक जमीन जळून खाक. इनलँड एम्पायरमध्ये अनेक आगींमुळे स्थलांतराचे आदेश. गाझामधल्या पॅलेस्टिनींवरती इस्रायली सैन्याचा गोळीबार. बावीस जणांचा मृत्यू. दक्षिण गाझामध्ये अन्नाच्या शोधात असलेल्या लोकांवर हल्ला. सात जुलैला इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू अमेरिकेच्या दौऱ्यावर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प करणार व्हाईट हाऊसमध्ये नेतन्याहूंचं स्वागत. इस्रायली अधिकाऱ्याची माहिती. डोनाल्ड ट्रम्प यांच्या वन बिग ब्युटिफुल विधेयकावरती इलॉन मस्क संतापले. नवीन राजकीय पक्षाची वेळ आली आहे, इलॉन मस्क यांचं वक्तव्य.